अचलपूर नगरपालिकेचा इतिहास पुन्हा एकदा चर्चेत. आठ वर्षानंतर होणाऱ्या निवडणुकीत यावेळीही महिला नगराध्यक्षपद आरक्षित असून दोन हजार सोळा सारखेच राजकीय समीकरण तयार होताना दिसत आहे. मागील निवडणुकीत काँग्रेसच्या सरवत अंजुम यांचा शिवसेनेच्या सुनीता फिस्के यांनी सहाशे त्रेचाळीस मतांनी पराभव केला होता. याच पार्श्वभूमीवर अचलपूरची निवडणूक रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत.
अचलपूर नगरपालिकेचे निवडणूक समीकरण पुन्हा एकदा तापले आहे. जवळपास आठ वर्षांच्या विलंबानंतर होत असलेल्या या निवडणुकीत यंदाही नगराध्यक्ष पद खुले प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षित आहे. मागील दोन हजार सोळाच्या निवडणुकीत हेच पद ओबीसी महिलांसाठी आरक्षित होते. त्यावेळी काँग्रेसच्या सरवत अंजुम आणि शिवसेनेच्या सुनीता फिस्के यांच्यात थेट आणि चुरशीचा मुकाबला पाहायला मिळाला होता. कडव्या लढतीत शिवसेनेच्या सुनीता फिस्के यांनी सहाशे त्रेचाळीस मतांच्या आघाडीसह विजय मिळवत नगराध्यक्ष पदावर कब्जा केला होता. फिस्के यांनी बावीस हजार सत्तेचाळीस मते मिळविली, तर काँग्रेसच्या सरवत अंजुम यांनी एकवीस हजार चारशे चार मते मिळविली. भाजप उमेदवार निलिमा ढेपे यांना नऊ हजार नऊशे पंच्याण्णव मते, प्रहारच्या दीपाली जवंजाळ यांना चार हजार चारशे वीस मते, राष्ट्रवादीच्या दीपा नंदवंशी यांना एक हजार दोनशे चौऱ्याऐंशी मते, निर्दलीय स्वाती उभाड यांना एक हजार सातशे त्रेपन्न आणि वंदना लोहिया यांना पाचशे छप्पन्न मते मिळाली होती. त्या काळात नगरपालिकेच्या एकोणवीस प्रभागातून एकोणचाळीस नगरसेवक निवडून आले होते. यात दहा निर्दलीय, सात भाजप, सात काँग्रेस, आठ प्रहार, तीन राष्ट्रवादी, दोन शिवसेना, एक रिपाई आणि समाजवादी पक्षाचा एक नगरसेवक असा संख्याबळ तयार झाला होता. यंदाच्या निवडणुकीत एकूण नव्याण्णव हजार सहाशे एकोणसत्तर मतदार आहेत. त्यात पन्नास हजार एकतीस पुरुष, एकोणपन्नास हजार सहाशे तेवीस महिला आणि दहा हजार इतर मतदारांचा समावेश आहे. दोन हजार सोळा प्रमाणेच आरक्षणाचा स्वरूप महिलांसाठी असल्यानं पूर्वीचेच राजकीय समीकरण पुन्हा एकदा निर्माण होण्याची दाट शक्यता आहे.